त्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज आपल्याला सर्दीसाठी वर्षानुवर्षे सर्दी असते, सर्दी राहत नाही, याच्यासाठी तुम्हाला एक रामबाण उपाय सांगतोय. सर्दी आणि अलर्जी सर्दीची मला तर हरकत नाही. बघा, ही आधी वनस्पतीची ओळख करून घ्या. हिला सुर्व्याची काडी म्हणतात आमच्या इकडं, आणि इकडं सुरट म्हणतात.
सुरड.
आदिवासी भागातले जंगलातले सुरट आणि सुर्व्याची काडी असे दोन नावं मला माहिती आहेत. तर बघा, ही तुम्हाला वनस्पतीची ओळख. हे बघा, वनस्पती इथं आपल्याला भेटली, काही ठिकाणी भेटत नाही, काही ठिकाणी आहे तिथं आहे. अशी एक ह्याची ऐतिक अशी एक महत्त्वाची सर्दीसाठी चिलीम घ्या किंवा बिडी घ्या, बिडीमध्ये तंबाखू काढून घ्या आणि हिचा पाला घ्यायचा तुम्हाला.
बी.
हा पाला किंवा ही बी.
वर पडा, वर पडते.
बघा, ही असं ही बी घ्यायचं आहे, ही चिलमीत घालून वाढायचं आहे नुसतं मित्रांनो.
ओके.
असं कसं तुम्ही काही वेळा केलं, तुमची सर्दीची अलर्जी सुद्धा निघून जायला मदत होती आणि सर्दीचं मुळापासूनच निघून जाते सर्दी, सर्दीचं नावच राहत नाही. आणि दुसरा एक तांत्रिक उपाय मला माहिती आहे, तुम्हाला मित्रांनो सांगतो. ही जे बघा सुरव्याच्या काड्या अशा मुठभर घ्यायच्या. मुठभर घेतल्यानंतर जर एखाद्या डोळ्यात काय पडलेलं असतं, फूल पडलेलं असतं, गौर आजार झाला, फूल पडतं, त्याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, अशा काड्या घ्यायच्या, ही काड्या इस्तेवर पेटवायच्या आणि अशा डोळेहून उतरायच्या. काय उतरीत आहे, फुल उतरीत आहे, काय झाडताय, फुल झाडताय, काय झाडताय, फुल झाडताय, काय झाडताय, फूल झाडताय. असंच तुम्हाला काही शनिवार करायचं आहे. आणि खाली पाण्याची थाळी ठेवायची, त्या थाळीमध्ये बघायला लावायचं, काय उतरीत आहे, फुल झाडताय, काय झाडताय, फुल झाडताय. तर ती डोळ्यातलं फूल त्या खाली पाण्यामध्ये पडतं मित्रांनो. तिसऱ्या शनिवारी कमीत कमी तिसऱ्या शनिवारी तुम्हाला ती फुल पाण्यात पडताना असा एक काचोळी पडदा असतो, ती पडदा तुम्हाला पाण्यात स्वच्छ पाणी दिसतो. डोळ्यातलं फुल पल्ल्या पल्ल्या उतरायला आमच्या ह्या गुरुंनी सांगितलेले ही उपाय आहे. आज मी दुर्मिळ एक उपाय तुम्हाला सांगतोय. म्हणून जग कल्याणासाठी प्रत्येकानं फुल पडलं हे घ्या, डोळ्याचा उपयोग होत नाही, फुल पडलं की ऑपरेशन होत नाही, एवढं ही रामबाण फुलासाठी आहे. आणि सुर्वेची काडी म्हणते सर्दीसाठी चालतं. आणि ह्याच्यामध्ये एक मित्रांनो तुम्हाला सांगतो, सुर्वेची काडी एक काळी भेटते. काळा सूर्य जर भेटला तांत्रिक कामात तुम्हाला ही इळ्यानं कोयत्यानं तोडा तुटत नाही, कशानं तुटत नाही. ह्याची काडी तावीजात घालून जर तुम्ही वापरली, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती तुमच्या घरावर काय तुमच्यापासून हजारो किलोमीटर लांब राहते. काही काही लोकांनी पहिले ही काड्या वापरायच्या जवळ, एवढे ही तांत्रिक बी उपयोग आहे. आणि ह्या वनस्पतीला सूर्याच्या वंशातला आहे म्हणून ह्याला सूर्याचा पण आशीर्वाद आहे. एवढी हे रामबाण काडी आहे. पहिला आपला दुसरा एक व्हिडिओ ह्याच्यातला मी फुलासाठी दिलेला आहे, पण आज एक मला कल्पना आली म्हणून दुसरा एक व्हिडिओ बनवतो आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला, राम राम.